आज आपण छान अशा दोन वेगवेगळ्या प्रकारच्या naan बनवणार आहोत. तर ते पाहूत की कशा बनवायच्या ते. त्यासाठी एक कप गव्हाचं पीठ, दोन कप मैदा. गव्हाचं पीठ आणि मैद्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. अर्धा चमचा मीठ, वन थर्ड कप दही म्हणजेच सहा ते सात चमचे दही, दीड चमचा पिठी साखर, एक चमचा बेकिंग पावडर. तसेच बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा म्हणजेच खाण्याचा सोडा यामध्ये फरक आहे. तर इथं मी घालत आहे बेकिंग पावडर. जर तुमच्याकडे बेकिंग पावडर नसेल तर तुम्ही खाण्याचा सोडा घालू शकतात. एक चमचा तेल घालायचं व सुरुवातीला एकत्र करून घेऊन गरजेप्रमाणे पाणी घालून मळून घ्यायचं. तर हळूहळू पाणी घालायचं, एकदाच खूप सारं पाणी घालायचं नाही, नाहीतर तुमचा डो पातळ होईल. तर आपल्याला सॉफ्ट असा डो बनवून घ्यायचा आहे. जसं आपण चपातीसाठी डो बनवतो तसाच नानसाठी डो बनवायचा. खूप पातळही नाही आणि खूप गच्चही नाही मळायचा. तर आपला नानचा डो मळून झाला आहे चांगल्या प्रकारे. नंतर या डोला एक पळी तेल सर्वत्र लावायचं अशा पद्धतीने व कमीत कमी दीड तास ते दोन तास तरी झाकून ठेवायचं, म्हणजे naan छान असे बनते. दोन तासानंतर चला naan बनवायला सुरुवात करू. त्यासाठी मी इथे एक छोटा डोचा गोळा घेतला आहे. त्यानंतर त्याला मैदा लावून लाटून घ्यायचा. naan मध्यम आकाराची लाटून झाल्यावर त्यावरती कलोंजी सर्वत्र पसरून घालायची, तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर पण पसरून घालायची. naan मध्यम आकाराची असतानाच कलोंजी कोथिंबीर का लावायची, कारण पूर्ण naan लाटल्यावर कलोंजी कोथिंबीर व्यवस्थित नानला चिटकत नाही, ते निघून पडते. चला तर संपूर्ण naan लाटून घेऊ. naan लाटताना कलोंजी कोथिंबीर निघते म्हणजेच बेलण्याला लागते, तेव्हा बेलनला मैद्याचा हात लावायचा व naan लाटायची. naan संपूर्ण लाटणं झाल्यावर हाताने तिचे काठ सगळीकडून ओढायचे, कारण मैदा वापरल्यामुळे naan हातानं सर्वत्र पसरते, कारण यामध्ये लवचिकपणा थोडासा या पिठामध्ये आलेला असतो, कुठूनही naan ही तुटणार नाही जेव्हा तुम्ही असं ओढत असताल. तर ही आपली छान अशी naan तयार झाली आहे. तर याला पाणी कसं लावायचं ते पाहूत. तर इथं आता आपल्याला पाणी लावायचं आहे. पाणी लावण्यासाठी ते पलटून तुम्ही पोळपाटावर पण टाकून पाणी लावू शकतात किंवा हातावर तशीच naan धरून त्यावरती पाणी लावून नंतर ते तुम्ही तव्यावर टाकू शकतात. परंतु मी डायरेक्ट पोळपाटावर ते रिव्हर्स केली आहे आणि त्यानंतर त्यावरती पाणी लावलं आहे. नानला पाणी का लावायचं, कारण ती तव्याला चांगल्या प्रकारे चिटकते. जेव्हा तुम्ही naan रिव्हर्स भाजताल तेव्हा ती निघणार नाही, गळून पडणार नाही. लगेच तवा गरम झाल्यावर ही naan तव्यावर भाजण्यासाठी टाकायची आणि तव्यावर टाकल्याबरोबर थोडं थोडं दाबायचं म्हणजे चांगली चिटकते. माझ्याकडे हँडल असलेला तवा नव्हता म्हणून मी नॉर्मल तवा घेतला आहे. जर तुमच्याकडे हँडल असलेला तवा असेल तर तो घ्या, म्हणजे naan भाजायला सोपी जाईल. त्यानंतर थोडी naan खालच्या साईडनं भाजल्यावर अशा प्रकारे गॅसच्या अग्नीवर naan भाजायची. naan भाजताना तवा गोल फिरवत राहायचा म्हणजे naan सर्वत्र चांगली भाजते. तर अशा पद्धतीने आपली छान अशी naan भाजून झाली आहे. तर मी तवा सवासा केला आहे नंतर. तर उलथन्याच्या साहाय्याने ही naan काढून मी पाहते की खालून कशी भाजली आहे ते. तर तर पाहू शकतात खालच्या साईडनं पण छान अशा पद्धतीनं naan भाजली आहे. तर आपली परफेक्ट naan तयार झाली आहे हॉटेलसारखी. तर यावरती मी बटर लावून घेते, कारण आपण बटर naan बनवत आहोत यावेळेस. तर याला बटर लावायचं व्यवस्थित. तुमच्याकडे जर ब्रश असेल बटर लावायचा सिलिकॉनचा तर त्याने व्यवस्थित लावू शकतात. माझ्याकडे ब्रश नव्हता म्हणून मी चमच्यानेच हे बटर सर्वत्र लावून घेत आहे. तर आपली छान अशी बटर naan तयार झाली आहे. चला तर मग आपण दुसरा प्रकार बघू की naan कशी बनवायची ते. त्यासाठी थोडासा डोचा गोळा घ्यायचा व तो लाटून घ्यायचा. ही जी naan बनवत आहोत आपण ती जास्त मऊ राहते पहिल्या नानपेक्षा. जर तुम्हाला डब्याला ते द्यायची असेल naan तर तुम्ही अशा पद्धतीने naan बनवू शकतात. सुरुवातीला ही naan हळूहळू लाटून घ्यायची. मध्यम आकाराची naan लाटून झाल्यावर त्याला तूप लावायचं. सर्वत्र असं तूप लावून घ्यायचं. आपण चपातीला तेल लावतो त्याच पद्धतीने. तर आपण जसं पराठा बनवताना करतो तसं त्याला फोल्ड करत राहायचं. यामध्ये मी थोडासा चिमूटभरमध्ये मैदा घालत आहे, थोडीशी फुगावी म्हणून. तर मैदा लावून याला लाटून घ्यायचं. आपली व्यवस्थित अशी naan लाटून झाली आहे. तर यावरती आपल्याला कलोंजी कोथिंबीर घालायची आहे. चला तर मग कलोंजी कोथिंबीर घालू. त्यासाठी अगोदर पसरून कोथिंबीर घालत आहे, त्यानंतर कलोंजी घालत आहे पसरून. नंतर ती अजून लाटून घ्यायची व्यवस्थित, की कलोंजी आणि कोथिंबीर त्याला चिटकाय पाहिजे. जसं आपण पहिल्या नानला केलं तसंच ही लाटून घ्यायची. थोडीशी जाडसर राहिली तरी काही प्रॉब्लेम नाही. तर आपली व्यवस्थित naan अशी लाटून झाली आहे. चला तर आपण भाजून घेऊ. त्यासाठी अगोदर तूप घालायचं तव्यावरती एक चमचा, नंतर त्यावरती naan टाकूत. तर naan आपण जसं चपाती भाजतो त्याच पद्धतीनं भाजून घ्यायची ही naan. एका साईडनं छान अशी फुगली आहे वरच्या साईडनं naan, त्याला बबल्स आले आहेत एका साईडनं, तर दुसऱ्या साईडनं हे पलटून घेऊत. दोन्ही साईडनं तूप लावून घ्यायचं. तर अशा पद्धतीची naan खूप मऊ लुसलुशीत राहते. तुम्हाला कोणती naan आवडली, पहिल्या प्रकारची का दुसऱ्या प्रकारची, ती कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.